जन्म घेईसऱ्या पाण्याच्या थेंबा थेंबात मातीच्या कणा कणात मिसळलेला सलसळ रक्ताचा हा अंगार आपल्या मना मनात ठेवा कारण अनाजी रूपी घरभेद्यांची स्थान आणि औरंग्या रूपी असुरांची आक्रमण वाढतच राहतील या ना त्या मार्गाने विषप्रयोग होतच राहते या साऱ्यांचा सा मुकाबला करण्यासाठी देव देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या अंगार ज्वालामुखी बनून उफाळून येईल पुरा मराठोळ्या धम्यांमध्ये मराठ्यांच तेव्हा होऊ द्या तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धार थेकोर थे तळपू दे पुन्हा शिवप्रभूंच्या खोटीची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध विरुद्ध आणि तुमतुमदे तयाद्रीच्या कडे कपारी